श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, लक्षात ठेवा की आयुष्यातील प्रत्येक मोठी लढाई जिंकण्यासाठी केवळ शक्ती पुरेशी नसते नसते तर योग्य वेळी संयम आणि नीट नियोजन आवश्यक असते. या शुभ विचारानेच एक ते तीन नोव्हेंबर या तीन दिवसाचे मेष राशी भविष्य जाणून घेऊया. जसं की मेष राशीच्या जातकांनो, येणारे तीन दिवस एक नोव्हेंबर शुक्ल दशमी, दोन नोव्हेंबर भागवत एकादशी तुळशी विवाह, तीन नोव्हेंबर सोमप्रदोष हे तुमच्या आयुष्यात ऊर्जा, गती, आत्मनियंत्रणाचे मिश्रण घेऊन येत आहेत. हे तीन दिवस या काळात तुम्हाला तुमच्या स्वामी मंगळ ग्रहाची प्रखर ऊर्जा जाणवेल, ज्यामुळे तुम्ही प्रत्येक कामात सक्रिय राहाल. पण याच ऊर्जेला योग्य दिशा देणे तुमच्यासाठी सर्वात मोठे आव्हानात्मक असणार आहे. या काळात तुमच्या मनात एक अनामिक भीती घर करू शकते. ही भीती कशाची असेल? तुमच्यासाठी मोठमोठे आर्थिक लाभ आणि करिअरमधील प्रगती तसेच आरोग्याबाबतीत आनंदाची बातमी अगदी हाकेच्या अंतरावर असेल, पण काहीतरी वादळ तर येणार नाही ना, ही चिंता चिंतासुद्धा तुम्हाला सतावेल. मित्रांनो, याच भीतीच्या पत पलीकडे एक तेजस्वी उत्सुकता आणि मोठ्या संधीची ओढसुद्धा आहे. कारण तुमच्या मनात एक प्रचंड आशा आणि उत्सुकता निर्माण होईल. आता पुढे काय? या तीन दिवसात माझं आयुष्य कोणती कलाटणी घेणार? एक नोव्हेंबरची शुक्ल शुल्क दशमी शुक्ल दशमी, दोन नोव्हेंबरची भागवत एकादशी आणि तीन नोव्हेंबरचा संप्रदोष हे तीन दिवस केवळ तिथी नाहीत तर तुमच्यासाठी दैवी संकेत आहेत. तुम्ही उत्सुक असाल हे जाणून घेण्यासाठी की कामाच्या ठिकाणी तुम्हाला अपेक्षित मानसन्मान किंवा पदोन्नती मिळेल का? अडकलेले आर्थिक व्यवहार यशस्वी होतील की मोठे नुकसान होईल? तुमच्या प्रेम संबंधात सलोखा निर्माण होईल की संघर्ष उभा राहील? हा काळ तुमच्यासाठी एका युद्धासारखा असेल, जिथे तुम्हाला बाहेरच्या जगाशी नाही तर तुमच्या अंतर्मनातील उतावीळपणाशी आणि अविचाराने निर्णय घेण्याच्या प्रवृत्तीशी लढावे लागणार आहे. मित्रांनो, हे भविष्य अहवाल तुम्हाला तुमच्या क्रोधाला नाही तर तुमच्या ऊर्जेला यशाची दिशा देण्यासाठी आणि प्रत्येक तुम्हाला प्रत्येक धोक्याची पूर्वसूचना देण्यासाठी आणि प्रत्येक संधीचा अचूक फायदा घेण्यासाठी तयार केला आहे. त्यामुळे तुमच्या मेहनतीला कोणते फळ मिळणार, अपेक्षित यश व शांतता मिळवण्यासाठी कोणते उपाय करावे लागतील हे जाणून घेण्यासाठी तुम्ही नक्कीच उत्सुक असाल. तर चला मग आपल्या उत्साहाला संयमाची जोड देऊन या महत्त्वपूर्ण तीन दिवसाचे संपूर्ण राशीफळ, भविष्यफळ जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर भगवान भोलेनाथचे सच्चे भक्त असाल मित्रांनो, तर या व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये जय भोलेनाथ, शंभू महादेव कृपा ठेवा, सर्व संकट दूर करा असं पूर्ण श्रद्धेने भक्तिभावानं कमेंट करा. मित्रांनो, मेष राशीच्या जातकांनो, येणारे एक ते तीन नोव्हेंबर हे तीन दिवस तुमच्यासाठी केवळ सामान्य दिवस नसून ते तुमच्या अदम्य उत्साह, नेतृत्व क्षमता आणि आत्मनियंत्रणाची अग्निपरीक्षा घेणारे निर्णायक टप्पे ठरतील. तुमचा स्वामी मंगळ तुम्हाला इतकी प्रखर ऊर्जा देईल की तुम्ही प्रत्येक कामात अत्यंत सक्रिय राहाल.
त्यामुळेच एक नोव्हेंबरची शुक्ल दशमी तुमच्या करिअरमध्ये टर्निंग पॉईंट घेऊन येईल, जिथे कामाला अचानक मोठी गती मिळेल तर तुमच्या नेतृत्व गुणाची प्रशंसा होऊन मोठे व्यावसायिक यश किंवा आर्थिक लाभ मिळण्याची प्रबळ शक्यता आहे. मात्र तुमच्या मनात एक अनामिक भीतीही असेल की कामाच्या अतिताणामुळे उच्च रक्तदाब ज्यांना आहे किंवा तीव्र डोकेदुखीचा त्रास वाढू शकतो आणि या यशामुळेच वाढलेल्या अहंकारामुळे तुमच्या सहकार्याशी किंवा वरिष्ठाशी संबंध सुद्धा बिघडू शकतात. म्हणून या दिवशी मोठी संधी हातात असताना सुद्धा तुमच्या शब्दावर, वाणीवर नियंत्रण ठेवणे सर्वात मोठे आव्हान असणार आहे तुमच्यासाठी. दोन नोव्हेंबरची जी भागवत एकादशी आहे, तुळशी विवाहाचा दिवस तुमच्या जीवनात भावनिक समन्वय आणि आध्यात्मिक शांती घेऊन येणार आहे, कारण ज्यामुळे वैवाहिक जीवनात आनंद आणि समजूतदारपणा वाढेल आणि कुटुंबासोबत चांगला वेळ घालवण्याची संधी मिळेल. परिणामी जुने मतभेद विसरून पुढे जाण्याची एक मोठी उत्सुकता मनात असेल. ही शांतता तुम्हाला आंतरिक बळ देईलच, पण त्या दिवशी तुमच्या भावनाचा उद्रेक होण्याच्या धोक्याची भीती सुद्धा आहे, कारण तुमच्यातील आक्रमकता आणि अनावश्यक खर्च करण्याची प्रवृत्ती नात्यात तणाव निर्माण करू शकते. त्यामुळे मिळालेली भावनिक स्थिरता टिकून ठेवण्यासाठी किंवा केवळ आध्यात्मिक मार्गाचा अवलंब न करता कुटुंबातील सदस्यांच्या बोलण्यावर त्वरित प्रतिक्रिया देण्याऐवजी त्यांना समजून घेण्याची वृत्ती वाढवणे आवश्यक आहे. मित्रांनो, अशा प्रकारे हे तीन दिवस तुम्हाला आंतरिक बाह्य शांती मिळवण्याच्या संधीसह तुमचा क्रोध आणि खर्चावर नियंत्रण ठेवण्याचे मोठे आव्हान देणारे आहे. त्यासोबतच तीन नोव्हेंबरचा जो सोमवारचा दिवस आहे त्या दिवशी सोमप्रदोष तुम्हाला तुमच्या सर्व अडकलेल्या समस्या तणावमुक्त तणावातून मुक्ती मिळवण्याची संधी, मोठी संधी देईल. त्यासोबतच भगवान शंकराच्या कृपेने तुम्हाला तुमची अडकलेली कामे, सरकारी कामे असतील किंवा महत्त्वाचे आर्थिक व्यवहार पूर्ण होतील. मानसिक तणाव कमी होऊन तसेच तुमच्या धाडसी निर्णयामुळे जुनी समस्या कायमची मिटण्याची एक उत्सुकता तुमच्या मनात निर्माण होईलच. परंतु हा दिवस तुमच्या क्रोधाच्या धोक्याची आणि अपघाताच्या शक्यतेची भीतीसुद्धा दाखवतोय, कारण मंगळाच्या प्रभावामुळे छोटीशी गोष्टसुद्धा मोठ्या वादाचे रूप घेऊ शकते किंवा वाहन चालवताना बेफिकीर राहिल्यास दुखापत होण्याची शक्यता आहे. म्हणूनच मिळालेल्या संधीचा पुरेपूर फायदा घेण्यासाठी आणि शांतता टिकवण्यासाठी या तीन दिवसात तुमच्या ऊर्जेला योग्य दिशेने नेणे आणि कोणत्याही परिस्थितीत संयम न गमावणे आणि आरोग्याकडे दुर्लक्ष न करणे हेच तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचे लक्ष असणार आहे. आर्थिक भविष्याबद्दल, भविष्यफळाबद्दल बोलायचं झाल्यास मेष राशीच्या जातकांनो, हे तीन दिवस तुमच्या आर्थिक जीवनात हाय रिस्क हाय रिवॉर्ड म्हणजे जास्त धोका जास्त फायदा ही नीती घेऊन येत आहेत. तुमचा स्वामी मंगळाच्या प्रभावामुळे तुमच्या मनात मोठी आर्थिक उलाढाल करण्याची आणि गुंतवणुकीत धाडसी निर्णय घेण्याची तीव्र उत्सुकता असेल, पण याचवेळी चुकीच्या निर्णयामुळे मोठे नुकसान होईल याची भीती सुद्धा मनात घर करून असेल.
एक नोव्हेंबर हा दिवस तुमच्यासाठी आर्थिक भाग्याचा टर्निंग पॉईंट ठरेल. कामात आणि व्यवसायात मिळालेल्या गतीमुळे मोठे ऑर्डर मिळू शकते. त्यासोबतच अनपेक्षित मोठा धनलाभ होण्याची दाट शक्यता सुद्धा आहे. त्यासोबतच दोन नोव्हेंबर या दिवशी एकादशीच्या आध्यात्मिक वातावरणाने तुम्हाला शांत, संतुलित राहण्यास मदत मिळेल. पण याचवेळी दिवाळीनंतरचा काळ असल्याने अनावश्यक आणि भावनिक खरेदीमुळे तुमचे बजेट कोलमडण्याची भीतीसुद्धा आहे. मोठी आवक होण्याची शक्यता असली तरी उत्साहाच्या भरात गरज नसताना जास्त खर्च केल्यास आर्थिक धैर्यात अडथळा निर्माण होऊ शकतो. म्हणूनच खर्चावर नियंत्रण ठेवणे, केवळ आवश्यक गोष्टीवरच खर्च करणे आणि दानधर्मावर विचारपूर्वक खर्च करणे तुमच्यासाठी महत्त्वाचे आव्हान असणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, नोव्हेंबर तीन जो सोमप्रदोष हा दिवस तुमच्या आर्थिक व्यवहारात स्थिरता आणण्याची संधी घेऊन येतोय. जुन्या अडकलेल्या गुंतवणुकीतून लाभ मिळण्याची शक्यता आहे किंवा मालमत्ता आणि वाहन यासारख्या बाबीशी संबंधित जुने व्यवहार पूर्ण होऊन आर्थिक बाजू मजबूत होईल. मात्र या दिवशी कोणत्याही कौटुंबिक सदस्यांच्या भावनिक दबावाखाली येऊन मोठे आर्थिक निर्णय घेऊ नका. मित्रांनो, लव्ह लाईफबद्दल बोलायचं झाल्यास तुमच्या मेष राशीच्या जातकांनो, येणारे हे तीन दिवस तुमच्या प्रेम वैवाहिक जीवनात आर्थिक, भावनिक उत्कटता आणि अचानक उद्भवणाऱ्या मतभेदाची जोड घेऊन येत आहेत. कारण या काळात तुमच्या स्वामी मंगळाची ऊर्जा तुमच्या नात्यात प्रचंड आकर्षण, उत्साह निर्माण करणारी असेलच, पण याच ऊर्जेमुळे नात्यात धैर्य राखणे तुमच्यासाठी मोठे आव्हान ठरू शकते. जसं की एक आणि तीन नोव्हेंबर हा दिवस तुमच्या प्रेम जीवनासाठी अत्यंत नर नाजूक आणि निर्णायक असणार आहे. तुमच्यातील अति आक्रमकता आणि उतावळेपणा वाढेल, ज्यामुळे छोटीशी गोष्टही मोठ्या भांडणाचे रूप घेऊ शकते. त्यामुळे तुमच्या क्रोधी स्वभावामुळे जोड जोडीदाराच्या भावना दुखवल्या जाऊन नातं कायम तुटण्याची भीती तुमच्या मनात निर्माण होईल. अविवाहित लोकांसाठी त्यांच्या आकर्षक व्यक्तिमत्वामुळे नवीन प्रेमसंबंध जुळण्याची किंवा सोलमेटची भेट होण्याची उत्सुकता शिगेला पोहोचेल. मात्र तुमच्या बोलण्यातला अहंकार किंवा कठोरपणा टाळणे हे यशाची गुरुकिल्ली ठरेल. तुम्हाला भीती वाटेल की माझा क्रोध क्रोधी स्वभाव माझ्या प्रेमाच्या अडथळे येत नाही ना, म्हणून या दोन दिवशी संयम ठेवावा. त्यासोबतच दोन नोव्हेंबर जसं की भागवत एकादशी आहे आणि तुळशी विवाहाच्या पवित्र योगामुळे या दिवस विवाहित जोडप्यासाठी उत्कृष्ट भावनिक समन्वय साधेल आणि तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून एखादी मोठी भेटवस्तू किंवा खास असं भावनिक सहकार्य मिळण्याची उत्सुकता आणि आशा असेल. एकादशीचे व्रत आणि तुळशी विवाहातील सहभाग तुमच्या नात्यातील पवित्रता आणि समर्पण वाढवतील, ज्यामुळे जुने तणाव आपोआप दूर होतील. पण घरातील मोठ्या व्यक्तीसोबत एखाद्या मुद्द्यावरून मतभेद झाल्यास तेथे भावनिक संतुलन राखणे हे महत्त्वाचे आव्हान असेल, अन्यथा कुटुंबातील शांतता भंग होण्याची भीती आहे. मंडळी, तुमच्या आरोग्याच्या राशीफळाबद्दल बोलायचं झाल्यास मेष राशीच्या जातकांनो, येणारे तीन दिवस एक, दोन, तीन नोव्हेंबर आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आणि थोडेसे आव्हानात्मक असतीलच. तुमचा स्वामी मंगळाच्या प्रभावामुळे तुमची शारीरिक ऊर्जा उच्च पातळीवर असेल, ज्यामुळे तुम्ही प्रत्येक काम उत्स्फूर्तपणे आणि उत्साहाने पूर्ण कराल. हीच गोष्ट तुम्हाला उत्तम तंदुरुस्ती आणि कार्यक्षम देईल, जी उत्सुकता तुमच्या मनात असेल. मात्र याच अति ऊर्जेचे रूपांतर आरोग्याच्या समस्यांना आमंत्रण देण्याची भीती असल्याने तुम्हाला जास्त काळजी घ्यावी लागेल. जसे की एक नोव्हेंबर शुक्ल दशमीच्या दिवशी कामाचा आणि महत्त्वाच्या निर्णयाचा प्रचंड ताण तुमच्या आरोग्यावर परिणाम करेल. उच्च रक्तदाब किंवा डोकेदुखीचा त्रास होण्याची शक्यता आहे. एक नोव्हेंबरला मनात अनाकारण राग किंवा भावनिक उद्रेक होण्याची भीतीसुद्धा आहे. असे झाल्यास त्याचा थेट परिणाम तुमच्या शारीरिक स्थितीवर होईल. दोन नोव्हेंबर जो भागवत एकादशीचा दिवस आहे, आध्यात्मिक शांती मिळवण्याची संधी असली तरी तेलाचे, मसालेदार आणि बाजारातील जड पदार्थाचे सेवन केल्यास ॲसिडिटी आणि पचनाचे विकार होण्याची शक्यता आहे. तुमच्यात ऊर्जा असली तरी आहाराबाबत बेफिकीर राहिल्यास संपूर्ण दिवसाचा आनंद गमावण्याची भीतीसुद्धा आहे. तीन नंब तीन नोव्हेंबर जसं की सोमप्रदोषाच्या दिवशी तुमच्या ती उत्साहाला संयमाची जोड देणे आवश्यक आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, कारण आज आरोग्याच्या बाबतीत आनंदी तुम्ही राहालच, पण शारीरिक ऊर्जा उच्च पातळीवर ठेवण्याची तुमची उत्सुकता असली तरी आरोग्याबाबत जराही बेफिकीर राहिल्यास आरोग्य राहिल्यास मोठे नुकसान होऊ शकते. या याची मित्रांनो भीती बाळगून राहा. या तीन दिवसात तुमच्या उत्साहाला संयम, योग्य विश्रांतीची जोड द्या. नियमित ध्यान व हलका आहार तुम्हाला आरोग्य व शांतता दोन्ही टिकून ठेवण्यास मदत करेलच. त्यासोबतच मित्रांनो, मेष राशीच्या जातकांनो, तुमचं यश आणि शांतता मिळवण्यासाठी सर्वात मोठा अडथळा म्हणजे तुमचा अतिक्रोधी क्रोधितपणा किंवा उतावळपणा, ज्यावर तुमच्या मंगळ स्वामी मंगळाचा थेट प्रभाव आहे. मंगळाची ऊर्जा शुभ दिशेने वापरली जावी आणि त्याचा विनाशकारी परिणाम जसं की वाद, अपघात किंवा उच्च रक्तदाब, डोकेदुखी टाळण्यासाठी तुम्हाला भगवान शिव उपासनेची जोड देणे अत्यावश्यक आहे. मित्रांनो, येणारे एक, दोन, तीन नोव्हेंबर हे तीन दिवस तुम्हाला तुमच्या प्रयत्नांना दैवी शक्तीचे कवच मिळवून देण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. हा उपाय पूर्ण श्रद्धेने आणि एकाग्रतेने करा. जसं की तीन नोव्हेंबर रोजी सायंकाळी प्रदोष काळात भगवान शंकराच्या मंदिरात किंवा घरी शिवलिंगासमोर बसा. शिवलिंगावर शुद्ध पाण्याने जलाभिषेक करा. शिवलिंगावरती बेलपत्र, शक्य असल्यास तीन किंवा अकरा आणि लाल चंदन जे मंगळ शांतीसाठी अर्पण करा. किमान एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या महामंत्राचा जप करा. मंत्र जप करताना तुमच्या मनातील सर्व आर्थिक, भावनिक तणाव दूर होत आहे अशी कल्पना करा. मित्रांनो, प्रदोष काळात शिवसाधना केल्याने तुमच्या राशीतील क्रोधाचे, उतावळेपणाचे दोष कमी होतील, मोठी संकटे टळतील आणि मंगळाच्या उग्रतेमुळे आलेला मानसिक तणाव, आरोग्य समस्या कमी करणे आणि अडकलेली महत्त्वाचे आर्थिक व्यवहार पूर्ण देखील होतील. तर मेष राशीच्या जातकांनो, या तीन दिवसाचे संपूर्ण भविष्य तुमच्यासमोर स्पष्ट झाले. तुम्हाला हे निश्चित झाले आहे की एक ते तीन नोव्हेंबर हा काळ तुमच्यासाठी मोठ्या संधी, प्रचंड आव्हाने घेऊन येतोय. तुम्हाला आर्थिक भरभराट, करिअरमध्ये प्रगती, प्रेम जीवनातील उत्कटता मिळवण्याची उत्सुकता असेल.
पण त्याबरोबर क्रोधामुळे यश गमावण्याची आणि आरोग्याच्या समस्या वाढण्याची भीती देखील आहे. लक्षात ठेवा, तुमच्या नशिबाचे शिल्पकार फक्त तुम्ही आहात. तुमची ऊर्जा योग्य दिशेने वापरल्यास हे तीन दिवस तुमच्या आयुष्याला एक कलाटणी देऊ शकतील. शांत राहा, सकारात्मक विचार करा आणि तुमच्या उत्साहाला संयमाची जोड मात्र नक्की द्या. तर मेष राशीच्या जातकांनो, हे तीन दिवसाचं भविष्यफळ इथेच थांबूया. या व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये जय भोलेनाथ, कृपा राहू द्या असे लिहा आणि कमेंटमध्ये त्यासोबत चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.